Kolhapur जिल्ह्यातील महापूर नियंत्रण करण्यासाठी जागतिक बँकेच्या वतीनं 3200 कोटींचा निधी राज्य शासनाला मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात महापुराचा सर्वात जास्त फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्यासाठी यामधील किती निधी मिळणार आहे? शिरोळ तालुक्यातील महापूर नियंत्रण करण्यासाठी नेमका काय उपाययोजना करण्यात येणार आहे, सरकारनं स्पष्ट करावं, यासाठी आज आंदोलन अंकुशच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. यावेळी या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय.
अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकारचा, जागतिक बँकेचा निधी, जागतिक बँकेचा निधी.
दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या आंदोलनाला भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आहे. शिवाय अलमट्टीची उंची वाढू नये यासाठी राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात जाण्याची मागणी देखील आंदोलन अंकुशच्या वतीनं करण्यात आली आहे.
आलमट्टी धरणाच्या उंचीच्या विरोधात गेले 4 वर्ष सांगलीची कृष्णा महापूर नियंत्रण समिती असेल किंवा आंदोलन अंकुश संघटना असेल, त्या महापुराच्या उपाययोजनांच्या मागणीसाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. आणि जागतिक बँकेने जे 3200 कोटी रुपये आपल्या राज्य सरकारला दिलेले आहेत, त्या 3200 कोटीमधले शिरोळ तालुक्यातल्या महापुराच्या नियंत्रणासाठी किती पैसे खर्च करणार आहेत या बाबतीतली कुठेही स्पष्टता आता राज्य सरकारनं डिक्लेअर केलेली नाही. आताच इथं पालकमंत्री आबिटकर साहेबांनी आता आमच्या उपोषणाच्या स्थळात भेट दिली आणि आम्ही त्यांना मागणी केली की जी खाजगी कन्सल्टंट मैत्रा म्हणून जी कंपनी नेमलेली आहे तिच्या बाबतीत आम्हाला बैठक त्यांच्याबरोबर लावा आणि आमच्या महापूर नियंत्रणासाठी नेमकं काय करणार आहे हे आम्ही त्यांना विचारणार आहे. आणि त्याचबरोबर आलमट्टीच्या उंचीच्या बाबतीत मागच्याच मंगळवारी जी पाटबंधारे विभागाबरोबर बैठक झाली, त्यानंतर आता मंत्रालय स्तरावर पण बैठक होणार आहे. त्या बाबतीत पण राज्य सरकारनं आलमट्टीच्या उंचीच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये जावं अशी मागणी पण आम्ही आता इथं केलेली आहे. आणि आत्ताचं जे उपोषण आहे ते आता या आमच्या शिरोळ तालुक्याच्या महापूर नियंत्रणासाठी सरकारचं काय धोरण आहे विचारण्यासाठी आहे. आणि या सगळ्यात जास्त फटका आमच्या शिरोळ तालुक्याला बसतोय आणि तिथल्या पुराच्या नियंत्रणासाठी सरकार अजून काय आमच्यावर उपाययोजना करायला तयार नाही. या संदर्भात आम्ही आता कलेक्टर साहेबांची पण भेट मागितलेली आहे आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेणार.